मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे दि. सप्टेंबर 17 पासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत सकल मराठा समाजाने पुकारलेल्या पूर्णा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रविवारी व्यापाऱ्यांनी या बंदला पाठिंबा दर्शवत आपली दुकाने बंद ठेवली. मुख्य बाजारपेठ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, शिवतीर्थ, महात्मा बसवेश्वर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन, बसस्थानक या भागातील दुकाने बंद होती. शासनाने उपोषणाची दखल घेऊन आरक्षणाचा प्रश्न सोडवावा आणि तसेच उपोषण सोडवावी अशी मागणी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे. तालुक्यातील आहेरवाडी, माटेगाव, लिमला, गौर, कंठेश्वर, ममदापूर, पिंपळगाव (बा), कौडगाव, फुकटगाव, कान्हेगाव आदी गावातील सकल मराठा समाजातील स्त्री, पुरुष, लहान मुले मुली यांनी पूर्णा तहसीलदार यांना त्या त्या गावातील ग्रामसेवक तलाठी यांच्या मार्फत निवेदन दिले आहे.